आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
3 आरोपी पकडले, नंतर चौथा 3 आरोपी पकडले गेलेले नाही, हे महाराष्ट्र सरकारचं दुर्दैव आहे. अजून वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा दाखल आहे, गेला 15 दिवसांपेक्षा जास्त झालेला आहे. म्हणून हा महाराष्ट्रात रोष मराठा समाजाचा तर आहेच आहे, पण बीडमध्ये सर्व समाजाचा रोष तिथं उत्पन्न झालेला आहे. आणि याची सुरुवात 28 पासून आम्ही सुरुवात करत आहोत. जसे आमचे युवक आणि दादांनी जे सांगितलं आहे, मोर्चानंतर पुन्हा एक राज्यस्तरीय बैठक होईल आणि आंदोलनाची पुढची दिशा काय ठरवली जाईल. धन्यवाद.
खंडणीच्या पेक्षा हत्येचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि सभागृहाच्या अधिवेशनामध्ये काही आमदारांनी सांगितल्याप्रमाणे तिथे एक घटना नसून असंख्य घटना या असणाऱ्या गुंडांकडनं झालेली आहे. गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांची फार मोठी जबाबदारी आहे की त्यांनी गोपीनाथ मुंडेंच्या जिल्ह्यामध्ये किंवा त्या अगोदर असणाऱ्या वेगवेगळ्या नेत्यांच्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची दहशत होते ते मोडून काढलं पाहिजे. अजून त्यांनी सिरियस घेतलं नसेल तर त्यांनी घ्यावं एवढीच आमची विनंती आहे. नाहीतर आमचा कार्यक्रम ठरलेला आहे, आम्ही आमचा कार्यक्रम करत राहणार.
आपण पाहिलं 2000
आहे. तिकडच्या असणाऱ्या तरुणांच्या हातामध्ये शस्त्र आहेत, बंदुक्या आहेत. एवढ्या लहान वयाच्या मुलांच्या हातामध्ये बंदुका शस्त्र घेऊन ते सोशल मीडियावरती त्या ठिकाणी दाखवतात, म्हणजे एका प्रकारे ते दहशत करतात. मग हे पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी डोळे बंद करतात का? पण पोलिसांच्या वरती तर सगळ्या बीडच्या लोकांचा आक्षेप असा आहे की गुन्ह्याची नोंद होत नाही, तपास होत नाही. मग वर्षानुवर्षे तेच अधिकारी पोलीस स्टेशनमध्ये, वर्षानुवर्षे तेच अधिकारी डीसीपी, एसीपी, त्याच्यानंतर डीवायएसपी आणि एसपी का? कारण काय? त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी जाहीरपणे या ठिकाणी गांभीर्याने घेणं फार गरजेचं आहे.
अजित पवार यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आरोपी कोणीही असला तरीही गय केली जाणार नाही, कठोर कारवाई केली जाईल. याकडे कसं पाहताय?
आम्हाला अजित पवारांनी काल केलेल्या वक्तव्याचं स्वागत करतो, पण आम्हाला कृती हवी आहे. तुम्ही व्यासपीठावरती भाषण कराल, तुमच्या सत्कार समारंभाला भाषण कराल, ह्याच्याशी आता मराठा समाज म्हणतात ना भूलथाप्याला बळी पडणार नाही. तुमच्याकडनं कृती करा, नाहीतर संबंधित मंत्र्यांना ताबडतोब राजीनामा घ्या आणि त्याला बाहेर ठेवा, तर तुम्ही दिलेले शब्द व्यवस्थित आहे असं आम्हाला वाटतं.
पाटील साहेब, मागची अडीच
मराठा म्हणून मी आज या ठिकाणी बैठकीला उपस्थित राहताना आम्ही गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना आमच्या भावना कळवलेल्या आहेत. जर गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यामध्ये जातीनं लक्ष घालून न्याय देऊ शकत नसेल तर त्यांनीच आत्मचिंतन केलं पाहिजे की आपण जिल्ह्यामध्ये कसं काम करणार आहोत महाराष्ट्रामध्ये. खरं म्हणजे मनसुख हिरेन प्रकरणामध्येही विरोधी पक्ष नेता म्हणून त्यांची भूमिका फार स्पष्ट होती आणि मला विश्वास आहे की त्यांनी जे सभागृहामध्ये उत्तर दिलं त्या उत्तरामध्ये त्यांनी कुणालाही पाठबळ दिलेलं नाही, पाठीशी घातलेलं नाही.
पाटील साहेब,
तुमच्या प्रश्नाला उत्तर आहे. आमचं देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत. मराठा समाजाने आजच्या बैठकीत त्यांच्यावर विश्वास दाखवून त्यांना सांगितले का बीडचं पालकमंत्री तुम्ही घ्या आणि धनंजय मुंडेंसह ज्या ज्या मराठा समाजाने ज्या ज्या लोकांची नावं घेतली आहे त्यांचे मोबाईल, त्यांचे कॉलिंग चेक करून, त्यांचे कॉल रेकॉर्ड चेक करून, त्यांच्या सर्व पार्श्वभूम्या चेक करून त्या ठिकाणी आम्हाला न्याय द्या. जर राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री याच्यामध्ये जर पुढे आम्हाला दोषी आढळले किंवा त्यांनी निष्काळजीपणा केला तर मग मराठा क्रांती मोर्चा पुढील भूमिकेमध्ये देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात काय भूमिका घ्यायची याचा विचार करेल. पण आता देवेंद्र फडणवीसांनी त्या ठिकाणी तात्काळ गृह खात्याच्या माध्यमातून धनंजय मुंडे आणि त्याचे जेवढे काही या आरोपामध्ये आम्ही आरोप केलेले आहेत, आरोप नाही तर त्याचे पुरावे दिले. माझा एक प्रश्न आहे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, सभागृहामध्ये 6 आमदार आणि खासदार वरच्या म्हणजे लोकसभेमध्ये ज्यावेळेस तारांकित प्रश्न उपस्थित करतायत त्या ठिकाणी पुराव्यानिशी बोलतायत, ऑथेंटिक बोलतायत, वाट कोणाची बघतायत? धनंजय मुंडेंचं नाव घेऊन त्या ठिकाणी सभागृहामध्ये त्या ठिकाणी चर्चेला विषय आलेले आहेत. त्या विषयाला धरून राज्याच्या मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी वैयक्तिक जबाबदारी घेऊन अजितदादांचा विचार न करता, कारण अजितदादा फक्त बोलतात, त्याच्यात कृती दिसत नाही. देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिलेलं आहे की कोणालाही सोडणार नाही, कोणालाही सोडणार नाही याचा अर्थ 3 महिने आम्ही वाट पाहणार नाही. तुम्ही तात्काळ ह्या 28 तारखेच्या मोर्चाच्या अगोदर तुम्ही याच्यामध्ये जे जे दोषी, आम्ही म्हणतोय का धनंजय मुंडेंना तुम्ही हत्या करा, त्यांची चौकशी तर करा, त्यांचे कॉल रेकॉर्ड चेक करायला लावले, त्यांचे कॉल रेकॉर्ड चेक करा, वाल्मिक कराडचे कॉल रेकॉर्ड चेक करायला लावले, त्याला आरोपी करायला लावले, का कोणी प्रयत्न करत नाही? तारांकित प्रश्न साधा जरी उपस्थित राहिला तरी त्याच्या चौकशा होतात. आणि इथं 6 आमदारांनी सभागृहामध्ये या व्यक्तीच्या विरोधात आणि आमदारांच्या मंत्री महोदयांच्या विरोधात स्पष्टपणे बोलल्यानंतर सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी गळचेपी भूमिका घेऊ नये, ही भूमिका मराठा समाजाची आहे आणि त्याच्यासाठी त्यांना त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घ्यावं ही विनंती आम्ही त्यांना केलेली आहे.
नवीन.
2000 लोकांवरती खोट्या केसेस केलेल्या आहेत, अनेक लोकांकडून खंडणी वसूल केलेली आहे, अनेक लोकांचे मर्डर घडवून आणलेले आहेत. तर त्याची नार्को टेस्ट केली तर हे सगळं दूध का दूध पाणी का पाणी म्हणून त्याचा आकार सुद्धा त्याच्यामध्ये 100% येईल. त्यामुळे वाल्मिक कराड यांची नार्को टेस्ट होणं गरजेचे आहे.
संतोष देशमुख जे आमचे चळवळीतील सहकारी होते, त्यांची गेल्या काही दिवसापूर्वी निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्येमागे जे मुख्य आरोपी आहेत त्या मुख्य आरोपींना तात्काळ अटक व्हावी. त्या आरोपींना अटक झाल्यानंतर त्यांची चौकशी व्हावी. वाल्मिक कराड हा त्याच्यात मुख्य आरोपी आहे आणि धनंजय मुंडेंवर त्या ठिकाणी त्यांना मदत केली म्हणून सह आरोपीचे आमचे आरोप जे आहेत जे त्या सभागृहामध्ये त्यांच्याच पक्षातल्या सहकारी लोकांनी केलेले आहेत, म्हणून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह खाता आहे. ही चौकशी प्रामाणिकपणे व्हावी म्हणून त्यांनी सर्वप्रथम धनंजय मुंडेला मंत्रिमंडळातून बाहेर काढावं. वाल्मिक कराड सारख्या गुंडाची त्या ठिकाणी त्याला तो सापडत नाहीये. अरे या देशामध्ये जर तुम्ही भारताला सुरक्षित ठेवण्याचे वचनं देतात, तुम्हाला एका जिल्ह्यातला एक छोटासा गुंड सापडवता येत नसेल तर ही मोठी शोकांतिका गृह खात्याची आहे. त्याच्यामुळं वाल्मिक कराड जर सापडत नसेल तर धनंजय मुंडेंच्या कॉल रेकॉर्डची चौकशी करावी. धनंजय मुंडे ह्या गुन्ह्यामध्ये किती सहभागी आहेत, त्यांना वाटतं ना की आम्ही नाहीये, तर मग चौकशीला सामोरं जायला अडचण काय? ह्या आमच्या मागण्या आहेत की धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांना तात्काळ अटक करून त्यांची चौकशी करावी. त्यांच्या चौकशी असतील, ते जर निर्दोष असतील तर सोडून द्यावं, पण ते ह्या गुन्ह्यामध्ये आरोपी आहेत आणि त्यांना अटक करून देशमुख कुटुंबियांना नव्हे तर मराठा समाजाला न्याय देण्याच्या भूमिकेत राज्याच्या गृहमंत्र्यांनी यावं, मुख्यमंत्र्यांनी यावं. आणि म्हणून आजच्या मीटिंगमध्ये आम्ही त्यांना सांगितलं की मुंडेंकडे पालकमंत्री देण्यापेक्षा त्यांनी स्वतःकडे हे पालकमंत्रीपद ठेवावं आणि या तपासाची निरपेक्षपणे तपास करून देशमुख कुटुंबियांना न्याय द्यावा. एक मंत्र्याची चौकशी पोलीस प्रशासन कसे करू शकतं? त्या ठिकाणचे SP त्या मंत्र्यांची चौकशी करू शकत नाही. म्हणून अजित पवारांना आम्ही सांगितलं होतं, छत्रपती संभाजीराजेंनी सुद्धा सांगितलं होतं की तुम्ही धनंजय मुंडेंना जोपर्यंत या केसचा तपास लागत नाही, या केसमध्ये न्याय दिला जात नाही, तोपर्यंत त्यांना मंत्रिमंडळात घेऊ नका. मग जर तुम्हाला न्याय द्यायचा होता, अजित पवार सांगतात ना का कोणालाही सोडणार नाही, मग अजित पवारांना आमची विनंती आणि विचार आहे, जर तुम्हाला प्रामाणिकपणा तुमच्यात होता तर धनंजय मुंडेंना थोडा दिवस मंत्रिपदापासून दूर का नाही ठेवलं? या केसचा तपास प्रामाणिकपणे का होऊ दिला नाही? तुमच्या सभागृहामध्ये जेव्हा एखादा तारांकित प्रश्न मांडला जातो त्यावेळी त्याची चौकशी तात्काळ केल्या जाते. अरे इथं 7-7 आमदारांनी त्या ठिकाणी लक्षवेधी मांडली, खासदारांनी वरच्या सभागृहामध्ये लक्षवेधी मांडली असताना तुम्ही अजित पवारांनी धनंजय मुंडेंना मंत्रिपद देऊन या केसला कुठंतरी डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न, कुठंतरी थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही सांगतोय की पालकमंत्रीपद तुमच्याकडे घ्या आणि यांच्या मोबाईलची चौकशी करा ना, कॉल रेकॉर्डची चौकशी करायला लावली, तुम्ही का करत नाही? आणि तुम्हाला हा वाल्मिक कराड सापडत नाही असं नाहीये, वाल्मिक कराडला तुम्हीच पळून लावलंय, वाल्मिक कराडला तुम्हीच संरक्षित करताय, कारण त्याचे धागेदोरे धनंजय मुंडेंपर्यंत पोहोचतात, म्हणून वाल्मिक कराडला अभय देण्याचं काम या ठिकाणी चालू. पण 28 तारखेला बीडमध्ये जो समाजाचा मोर्चा निघतोय, सर्वपक्षीय मोर्चा निघतोय, या मोर्चाच्या अगोदर वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंची चौकशी करा, त्यांना याच्यात मुख्य आरोपी आणि सह आरोपी करून देशमुख कुटुंबियांना न्याय द्या, ही आमची आजची मागणी होती.
महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी चालणार नाही आणि या गुन्हेगाराला पोचण्याचं काम आका करत आहे आणि ह्या आका महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात आहे तोपर्यंत गुन्हेगार पोचले जाणारच आहेत ना.
मग त्यासाठी आपलं आंदोलन किती कामी येणार आहे?
हे बघा,
तर तुमची भूमिका काय राहील यापुढे?
28 तारखेला जो बीडला सर्वपक्षीय सर्व समाजाचा जो मोर्चा होतोय तोपर्यंत आम्ही वाट बघतोय. नाही जर तोपर्यंत वाल्मिक कराड यांना अटक नाही झाली तर परत एकदा महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील सर्व समन्वयकांना घेऊन राज्यस्तरीय बैठक घेऊन पुढील आंदोलनाचा निर्णय होईल. पण ते आंदोलन ना सरकारला ना प्रशासनाला कुणालाही ते आंदोलन परवडणार नाही असं आंदोलन होईल.
आज झालेल्या राज्यस्तरीय बैठकीमध्ये आपले काय काय विषय होते आणि कशाबद्दल चर्चा झाली?
बघा, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीडचं पालकमंत्रीपद घ्यावं, म्हणजे बीड बिहारच्या दिशेने चाललंय वाटचाल, ते मुक्त होईल. आणि महाराष्ट्रामध्ये जे बीडचा एक पॅटर्न सुरू झालेला आहे तो थांबेल. आणि धनंजय मुंडे यांना जोपर्यंत संतोष देशमुख यांचं खून खटल्याचा जो खटला आहे तो खटल्याचा तपास होत नाही तो धनंजय मुंडेला बाजूला करावं. आणि वाल्मिक कराड मुख्य ह्याच्यातील वाल्मिक कराड याचे नार्को टेस्ट झाले पाहिजे. वाल्मिक कराड याने बीड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 2000 लोकांवरती खोटे 307 गुन्हे दाखल करायला लावले आहेत. आतापर्यंत वाल्मिक कराडने 200 मर्डर घडवून आणलेले आहेत. मी ठामपणे सांगतो, वाल्मिक कराड याने अनेक जणाला खंडणी, अनेक जणांना टॉर्चर केलेलं आहे. हे सगळं त्याच्या नार्को टेस्टमध्ये येणार आहे. त्यामुळे त्याचा जो आका आहे तो 100% ह्याच्यामध्ये सापडणार आहे. त्यामुळे वाल्मिक कराड यांना तात्काळ अटक करण्यात यावी.
हे स्वतंत्र असलं पाहिजे मुळामध्ये. हे स्वतंत्र नसल्यामुळे जे राज्यामध्ये गुन्हे वाढत आहेत त्याचं मुख्य कारण ते. आणि तुम्ही जर पोलीस यंत्रणा आपली बघाल महाराष्ट्राची, तर डिजिटलाइज नाहीये. आज जगामध्ये ट्रॅकिंग सिस्टीम आलेली आहे, गुगल ट्रॅकिंग आहे, अनेक साऱ्या गोष्टी आहेत. आज जग कॉम्प्युटराईज झालेले आहे. मग हे महाराष्ट्राचं जे गृह खाते हे डिजिटलाइज झालं असतं तर संतोष देशमुखच काय, इथनं पुढे होणारे जे गुन्हे आहेत हे अगोदरच रोखले जाऊ शकतात. हे अगोदर रोखले जाणं गरजेचं होतं. परंतु हे गृह खातं 50 वर्ष मागे, तुम्ही विचार करून अभ्यास करा. हे गृह खात्यामध्ये पोलीस यंत्रणा आहे, वयस्क झालेली पोलीस यंत्रणा आहे. आज 50, 60, 55 वर्षाचे लोक पोलीसमध्ये, युवक घरी बसलेत, बेरोजगार आहेत. तसं म्हणलं तर मराठा युवकांना किंवा या राज्यातल्या तरुण युवकांना पोलीसमध्ये संधी मिळाली पाहिजे. हे पोलीस शोधू शकतात का? पळू शकतात का ते वेगाने? एखादा जर गुन्हेगार पकडायचा म्हणून पळू शकतात का? नाही पळू शकत. ते वेगानं जर करायचं असेल तर युवक हा पोलीस यंत्रणेमध्ये आला पाहिजे. तर त्या आणि ही यंत्रणा डिजिटलाइज झाली पाहिजे, कॉम्प्युटराईज झाली पाहिजे.
Okay okay.
मानुषा माने, मुंबईमध्ये मराठा क्रांती मोर्चा सकल मराठा समाजातर्फे काम करते. माननीय मुख्यमंत्री साहेबांना मला हे सांगायचं आहे की लाडकी बहीण म्हणून तुम्ही जे आम्हाला हे खिरापतमध्ये जे पैसे वाटलेले आहेत ना, त्याचं आज हे आपण दुसरी बाजू पण बघतोय की आज तुमच्याच एका लाडक्या बहिणीचं कुंकू सुद्धा पुसलेलं आहे. तर हे तुमचं एक दायित्व आहे गृहमंत्री म्हणून, मुख्यमंत्री म्हणून, की याचा तपास लवकरात लवकर व्हावा, फास्टॅगवरती केस चालवण्यात यावी आणि गुन्हेगारांना, सहआरोपींना तर शिक्षा व्हायलाच पाहिजे. त्याचबरोबर जे बोलतात आहे ना, बीडचा बिहार होतोय किंवा वाल्मिकीचा वाल्या झाला, काय काय ऑल जे बोलतात ना, ते का होतंय आणि ते कोणामुळे होतंय याच्या पाठीमागचा मास्टर माइंड शोधून जर याची चौकशी केली तरच ठीक आहे, नाही तर उद्या हे सर्व सामाजिक चळवळ म्हणून महिलांना पुढे येऊन आज आमच्या बहिणीसाठी लढावं लागेल आणि त्याच्यासाठी आम्ही तयारीला लागलेलो आहोत.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.